रात्र गोठून गाळ झाल्यावर चंद्र हसला सकाळ झाल्यावर. रात्र गोठून गाळ झाल्यावर चंद्र हसला सकाळ झाल्यावर, तू न उरलीस प्रेयसी अल्लड, तू बदललीस बाळ झाल्यावर. तू न उरलीस प्रेयसी अल्लड, तू बदललीस बाळ झाल्यावर. अजून दोन शेर ऐकवतो की प्रत्येक रोमांचामुळे काटे बिटे उठले तरी, प्रत्येक रोमांचामुळे काटे बिटे उठले तरी, मी चेहरा सांभाळला कोणी किती रुतले तरी. प्रत्येक रोमांचामुळे काटे बिटे उठले तरी, मी चेहरा सांभाळला कोणी किती रुतले तरी, हे विश्व माझ्या प्रेयसीचे लेकरू आहे जणू, हे विश्व माझ्या प्रेयसीचे लेकरू आहे जणू, माझेच आहे वाटते माझ्यामुळे नसले तरी, माझेच आहे वाटते माझ्यामुळे नसले तरी. अजून दोन शेर की आतल्या कोलाहलाला बांग देता येत नाही, आतल्या कोलाहलाला बांग देता येत नाही, गाढ निद्रेतून हल्ली जाग येता येत नाही, जन्म एखादी अशी जागा रिकामी ठेवतो की जुळविता येतो उखाणा नाव घेता येत नाही. जन्म एखादी अशी जागा रिकामी ठेवतो की जुळविता येतो उखाणा नाव घेता येत नाही. एक गझल ऐकवतो की आत्म्यास पंख फुटले गेला भ्रमण कराया, आत्म्यास पंख फुटले गेला भ्रमण कराया, कविते उभी राहा तू मागे स्मरण कराया. आत्म्यास पंख फुटले गेला भ्रमण कराया, कविते उभी राहा तू मागे स्मरण कराया. आला कसा नशिबी सुतकामध्येच पोळा, आला कसा नशिबी सुतकामध्येच पोळा, येईल कोण माझी खांदे मळण कराया. आला कसा नशिबी सुतकामध्येच पोळा, येईल कोण माझी खांदे मळण कराया. आणि नंतरचा शेर आहे की एका नदीमुळे जो डोंगर खचून गेला, एका नदीमुळे जो डोंगर खचून गेला, त्याचाच बांध रचला दुसरे धरण कराया. एका नदीमुळे जो डोंगर खचून गेला, त्याचाच बांध रचला दुसरे धरण कराया. अंती तिच्या विधीला ना कावळा मिळाला, अंती तिच्या विधीला ना कावळा मिळाला, जी बोलवीत होती चिमण्या दळण कराया.
अंती तिच्या विधीला ना कावळा मिळाला, जी बोलवीत होती चिमण्या दळण कराया. आणि शेवटचा शेर या गझलेतला की जी अंगठी कधी ना बोटात ठेवली मी, जी अंगठी कधी ना बोटात ठेवली मी, राखेत तीच उरली स्पष्टीकरण कराया, राखेत तीच उरली स्पष्टीकरण कराया. आणि अजून एक शेर मी विसरलो होतो की सोडून आवत जेव्हा दिंडीत बाप जातो, सोडून आवत जेव्हा दिंडीत बाप जातो, शेतात माय असते नामस्मरण कराया. आत्म्यास पंख फुटले गेला भ्रमण कराया, कविते उभी राहा तू मागे स्मरण कराया. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी निमंत्रित करेन माननीय बालाजी मुंडे सर, अर्थात बिनधास्त. आपण किनगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहात. व्यवसायाने आपण शेतकरी.